मुलांनो, हे जे माझ्यासमोर पुस्तक दिसतंय ते पुस्तक आहे प्राथमिक शिक्षण परिषद जिल्हा परिषद सांगली गुणवत्ता शोध परीक्षा इयत्ता दुसरी. आता तुम्ही सर्वजण इयत्ता दुसरीमध्ये आहात आणि या पुस्तकाचा आपण आज अभ्यास करणार आहोत. यातील पहिला घटक आपण जो घेणार आहे तो मी या स्क्रीनवरती या स्क्रीनवरती तुम्हाला हा घटक दिसतोय. पहा, उतारा. याचं काय नाव आहे? उतारा. उतारा जो आहे हा घटक सुरुवातीला तुमच्या पुस्तक जर पाहिलं तर सुरुवातीला उतारा आहे, याच्यावरती आकलन म्हणजे तुम्ही शांतपणे वाचून उत्तर याच्यामध्ये लिहायचं असतं किंवा गोल रंगवायचा असतो. आता इथं पहा, या पुस्तकामध्येच आपल्या आपले जे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी म्हणलेलं आहे, स्पर्धा म्हणजे जिंकण्याचा खेळ, तो जिंकेपर्यंत खेळायचा असतो, पडलो तरी पुन्हा उठून मैदान गाजवायचं असतं. म्हणजे तुम्ही हे स्पर्धा परीक्षेमध्ये एकच उद्देश आहे की पुढच्या जीवनामध्ये तुम्ही कुठेही कमी पडू नये म्हणून तुमचा पाया हा पहिली दुसरी पासूनच सुरुवात केलेली आहे. तर आता आपण त्यामधील पहिला घटक घेणार आहे तो म्हणजे उतारा. आता उतारा पहा सर्वांनी, मी उतारा वाचते, तुम्हाला सर्वांना हा उतारा दिसतोय. पहा उतारा, सर्वांनी सर्वांनी लक्ष द्यायचं आणि मी जो उतारा वाचते तो तुम्ही शांतपूर्ण ऐकायचा आहे आणि मी त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. बघू कुणाला जास्त मार्क पडते. तुम्ही तुमच्या वहीमध्ये त्याचे उत्तर लिहायची, कुणाला सांगायचं नाही तुमचं उत्तर काय आहे ते. नंतर मी तुमच्या वह्या चेक करते तुम्हाला किती गुण मिळतात या उतार्याला. बघा, पहिला उतारा काय आहे, भरतपूर नावाचे गाव होते. हं, उतारा अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन उतारा वाचायचा. त्या गावात केशवराव नावाचे शेतकरी होते. ते शेतात राबत असत. त्यांना दोन मुलं होती. एके दिवशी केशवरायांनी आपल्या मुलांना दोन दोन रुपये दिले व त्यातून घर भरून जाईल अशी वस्तू आणा म्हणून सांगितले. मुले बाजारात गेली, त्यांना एक कल्पना सुचली. दोघांनी मिळून एक पंती विकत घेतली. मुले घरी आली. संध्याकाळ झाली, मुलांनी पंती लावून ठेवली. केशवराव घरी आले, सारे घर प्रकाशाने उजळून निघाले. केशवरावांनी मुलांना जवळ घेतले आणि शाबासकी दिली. आता बघा, मी उतारा वाचला, छानपैकी आणि समजून पण घेतला बरं का, कारण समजून घेणं महत्वाचं आहे. आता मी प्रश्न वाचते. काय लिहिलाय प्रश्न? केशवराव काय काम करत होते? केशवराव काय काम करत होते? थांबा, गडबड कर गडबड करायची नाही, फक्त मी वाचायला लागले बरं का, कारण आपण कसं होतो, आपण गडबड करतो आणि पटकन एखादा गोल रंगून जातो आणि तिथे तुमची मार्क्स कमी होतात. आता इथे बघा, केशवरावने मुलांना किती रुपये दिले आणि मुलांनी मुलांनी घर कशाने भरले? आता बघा, प्रश्न असा आहे की आता आपणातला एक ह्यातला एक पर्याय निवडून चार गोलापैकी एक रंग एक गोल रंगवायचा आहे. आता तो कोणता रंगवायचा गोल ते आपण थोडस चर्चा करूया. आता बघा, केशवराय काय काम करत होते? हा, ज्यांना येतंय त्यांनी बोट बोट वर करा. हा, एक एका मुलाला मी बोलावते, त्यांना उत्तर सांगायचं. हा, चल ये, चल लवकर ये, पटकन यायचं. याचं उत्तर काय येतंय ते सांगायचं. हळूहळू बोट लावायचं नाही. हा, फक्त कसं मूल जाईल आपलं. शेतकरी, अगदी बरोबर आहे. त्यानं कुठं पाहिलंस तू? कुठं पाहिलंस तू? कुठं पाहिलंस ते उत्तर? तुला कसं समजलं हे शेतकरीच उत्तर आहे ते? कसं समजलं? वाचताना तू ऐकलं. छान, शाबास. आता पुढच्या मुलाला बोलवते मी. केशव, उत्तर त्याचं काय येतं मुलांना? शेतकरी. उत्तर काय येतंय? शेतकरी. आता बघा, दुसरा प्रश्न असा आहे, केशवरावने मुलांना किती रुपये दिले? बोलायचं. केशवरावने मुलांना किती रुपये दिले? दोन. किती दिले? दोन. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. अगदी बरोबर आहे उत्तर. मुलांनी घर कशाने भरले? कशाने भरले घर?
मुलांनो, आता तुम्ही शोधा खालील प्रश्नांचे उत्तर.